Mobile आता आपल्या सगळ्यांची मूलभूत गरज आहे. याच मोबाईलमुळे अनेक अपघात झाल्याचं आपण याआधी अनेकदा ऐकलंय. पण नांदेडच्या माहूरमध्ये मोबाईलच्या अल्ट्रावेव्हमुळे अंगावर वीज पडून एकाचा मृत्यू झाल्याची चर्चा आहे आणि त्यामुळे पावसाळ्यात मोबाईल वापरताना काळजी घेणं महत्त्वाचं आहे.
पावसात मोबाईल वापरताना सावधान. मोबाईलच्या अल्ट्रावेव्हमुळे अपघाताची शक्यता. विजेच्या कडकडाटात मोबाईलवर बोलणं टाळा. नांदेड जिल्ह्यातल्या माहूर इथले शिक्षक संजय पांडे यांचा अंगावर वीज पडून दुर्दैवी मृत्यू झाला. दुचाकीवरून जात असताना मालवाडा घाटात त्यांच्यावर वीज कोसळली. विशेष म्हणजे या त्यांच्या खिशातला मोबाईल पूर्णपणे जळालाय. मोबाईलच्या अल्ट्रावेव्हमुळे धावत्या दुचाकीवर वीज कोसळली का याची चर्चा यामुळे सुरू झाली. तर गावात सुद्धा भीतीचं वातावरण पसरलंय. वीज कोसळण्याच्या वेळी वातावरणातल्या वायूंचं आयनायझेशन होऊन विद्युत प्रवाह निर्माण होतो. वादळाच्या वेळी स्मार्टफोन वापरणं सामान्यतः सुरक्षित असतं, पण काळजी घेणं आवश्यक आहे. मोबाईल वापरताना अतिनील किरणं उत्सर्जित होतात. अतिनील किरणं विजेला आपल्याकडे आकर्षित करतात, तर वीज धातूला आकर्षित करते. त्यामुळे पावसात वीज आणि मोबाईलच्या किरणांचा संपर्क झाल्यास अपघात घडू शकतो. विजेच्या कडकडाटात उघड्यावर किंवा उंच ठिकाणी राहणं टाळा. पावसात विद्युत खांब, विद्युत उपकरणं आणि मोबाईल वापरणं टाळा.
जेव्हा आकाशात विजा चमकत असतात आणि विजा चमकल्यानंतर समजा जर तो व्यक्ती आजूबाजूला काही इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स असतील त्याच्या, तर त्याचा वापर सहसा टाळावा. लँडलाईनचा वापर करू नका, शॉवर खाली आंघोळ करू नका, बेसिनचे नळ, पाईपलाईन यांना स्पर्श करू नका, लोखंडी व धातूच्या साहाय्याने किंवा लोखंडी तंबूमध्ये उभं टाकू नका.
मराठवाड्यात गेल्या वर्षी वीज पडून 38 जणांचा मृत्यू झाला होता. प्रामुख्यानं वादळ आणि पावसापूर्वी तसंच पावसादरम्यान विजा कोसळतात. विजेमध्ये प्रचंड उष्णता असते, त्यामुळे वीज पडल्यास काही क्षणात जागीच मृत्यू होतो. त्यामुळे विजेपासून बचाव करण्यासाठी सुरक्षित ठिकाणी आश्रय घेणं हा सर्वात चांगला उपाय आहे. वीज धातू आकर्षित करते, त्यामुळे मोबाईल वापरणं धोकादायक ठरू शकतं. म्हणून खबरदारीसाठी पावसात मोबाईलवर बोलणं टाळणं अधिक सुरक्षित. सतीश मोहिते, Zee 24 Taas, Nanded.